ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉनमध्ये पुरुष गटात धर्मेंद्र आणि महिला गटात रविना गायकवाड ठरले विजेते. मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्यासह आयोजित करण्यात आलेल्या 31व्या ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन या स्पर्धेत पुरुष गटात पुण्याच्या एएसआयच्या धर्मेंद्र याने अव्वल स्थान पटकावले. त्याने १ तास ७ मिनिटे आणि ४१ सेकंद वेळेसह २१ किमीचे अंतर पार केले. तर महिला गटात नाशिकच्या रविना गायकवाड यांनी १ तास २५ मिनिटे आणि ४६ सेकंद वेळ पूर्ण घेत शर्यत पूर्ण केली. या स्पर्धेत सुमारे २५,००० स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी मॅरेथॉनला झेंडा दाखवला. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते विजेत्या धावपटूंना गौरवण्यात आले. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा हौशी अॅथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या 31व्या वर्षा मॅरेथॉनचे रविवारी सकाळी आयोजन करण्यात आले होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुरुष गटाच्या तर लता शिंदे यांनी महिला गटाच्या स्पर्धेला झेंडा दाखवला. त्यानंतर टप्प्याटप्प्याने एकूण १२ गटातील स्पर्धांचा शुभारंभ महापालिका मुख्यालयासमोरील चौकातून करण्यात आला. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी उपमहापौर पल्लवी कदम, महापालिका आयुक्त सौरभ राव, माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, परिवहन सेवेचे माजी सभापती विलास जोशी, माजी नगरसेवक पवन कदम, विकास रेपाळे, नम्रता भोसले, राजेश मोरे, सिद्धार्थ ओळेकर, अतिरिक्त आयुक्त १ संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त २ प्रशांत रोडे, परिवहन व्यवस्थापन भालचंद्र बेहरे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, सचिन सांगळे, दिनेश तायडे, शंकर पाटोळे, मिताली संचेती, क्रीडा उपायुक्त मिनल पालांडे, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉ. प्रसाद पाटील आदी उपस्थित होते.
आणि यामध्ये जवळपास 25,000 धावक यामध्ये धावत आहे. आणि खरी म्हणजे ही वर्षा मॅरेथॉन जी आहे ते ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन, या मॅरेथॉनमध्ये जिल्ह्यात, जिल्ह्याच्या बाहेरून सगळीकडून धावक येत असतात. आणि खऱ्या अर्थाने मला आठवत आहे की ठाण्याच्या ग्रामीण भागातले आदिवासी पाड्यावरती लोक देखील यामध्ये येऊन परफॉर्म करतात आणि चांगला नंबरही काढतात, यशही मिळवतात.
कुणाल, अरे यार, चुप ना.
त्यामुळे खऱ्या अर्थाने पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, पण प्लॅटफॉर्मची आवश्यकता असते. आणि म्हणून ठाणे महापालिका गेले 25 वर्ष, 21 वर्ष या मॅरेथॉनला आणि खेळाडूंना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देते. खरं म्हणजे ही वर्षा मॅरेथॉन आदरणीय सतीश प्रधान, स्वर्गीय सतीश प्रधान साहेबांनी सुरू केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वाढत गेली, मोठी झाली आणि फक्त ठाण्यापुरती मर्यादित न राहता राज्यात गेली, देशात गेली, अगदी साता समुद्रापलीकडे या ठिकाणी इथं अनेक वेळा परदेशातले पाहुणे देखील या मॅरेथॉनला हजेरी लावायला आले. आणि या मॅरेथॉनचं वैशिष्ट्य आहे की ठाणेकर जागोजागी या स्पर्धकांचं स्वागत करायला उभे असतात आणि म्हणूनच ठाणेकरांसाठी ठाणे वर्षा मॅरेथॉन हे एक आगळी वेगळी मेजवानी आहे, किंबहुना खेळाडूंना देखील त्यांच्यासाठी संधी आहे. आणि म्हणूनच हे सर्व धावक आपल्या ठाण्यासाठी, शहरासाठी आणि राज्यासाठी, देशासाठी धावत असतात आणि आपल्या आरोग्यासाठी देखील धावत असतात. म्हणूनच मी तमाम या स्पर्धेमध्ये, मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या धावकांचं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी ॲथलीट संघटना आहे आणि महापालिका आहे, इतर जे कोणी आहे त्या स्पर्धेला सहकार्य करतात, सगळ्यांचं.